नमस्कार अं व्यासपीठावर बसलेले मुंबई मराठी पत्रकार संघाचे पदाधिकारी माझे मित्र संदीप चव्हाण अध्यक्ष इथे उपस्थित ज्येष्ठ पत्रकार ज्याच्यात माझे जुने मित्र खूप आहेत आणि भावांनो आणि बहिणींनो माझ्यासाठी हा जो एक आजचा दिवस आहे मी अत्यंत भावनात्मक झालोय खरं सांगायच आणि माझ्यासाठी हा एक गौरवचा दिवस आहे मुंबई मराठी पत्रकार एका इंग्रजी पत्रकारला ज्याची आई महाराष्ट्र नाही गुजराती नाही तुम्ही वादविवाद सुरू कराल माझ्या घरी माझी आई पंत आहे कोल्हापूरचे आहे त्यांचं मराठी खूपच चांगलं आहे पण वैजंती थँक्यू व्हेरी मच या प्रकारे माझा इंट्रोडक्शन दिला पण आज माझ्यासाठी हा एक मोठा दिवस आहे एक अत्यंत महत्वाचा दिवस आहे आणि त्याची दोन तीन कारण पहिलं तर मी म्हणेन की मला एक तर कळलंय दिल्ली आणि मुंबईत काय फरक आहे दिल्लीत मी एडिटर्स होतो आणि आमच्या समोर सर्वात मोठा प्रॉब्लेम असा होता की आमच्याकडे पैसेच नव्हते आणि आमचे जे मेंबर्स होते ते मेंबरशिप फी पण दे, देत नव्हते मोठे एडिटर्स होते मेंबरशिप फी देत नव्हते आणि आमच्याकडे शेवटी बँक अकाउंट मध्ये मला वाटतं एक पाच सहा लाखच राहिलेले आज संदीप मला म्हणतोय ती तीन पावणे तीन कोटी तर मुंबई मराठी पत्रकार संघात काय कस तुम्ही ते केलं ते तुम्ही देशाभरात जाऊन सगळ्यांना सांगा कारण की प्रत्येक बँक मध्ये लाख पंधरा लाखच असतात तेवढे पण नसतात ते पहिल्यांदा इंदोर मध्ये बघितलं आणि आज मी मुंबईत बघतो म्हणजे एवढी मोठी बिल्डिंग बांधली मला मला सुरुवातीला वाटलं जसं मी संदीपला म्हणालो की प्रत्येक मुख्यमंत्र्यांनी कदाचित एक फ्लोअर दिला असेल नंतर त्यांनी सांगितलं नाही नाही सुधाकर नाईक आणि मनोहर जोशींनी खूप प्रोत्साहन केलं आणि एवढी मोठी एक बिल्डिंग दिली पण खरं मुंबई मराठी पत्रकार संघाने जे सुरू केलं आहे पेन्शन आणि कित्येक लोकांना तुम्ही मदत केली आहे खरं मी सांगतो दिस इज युअर ट्रू कॉन्ट्रीब्युशन आणि मला वाटतं मुंबई पत्रकार संघाने सत्कार तुम्ही करावा की असा तुम्ही ऑर्गनायझेशन मुंबई सारख्या शहरात दिल्लीत हा कार्यक्रम केला दहा लोक वीस लोक पन्नास लोक जास्त येतील इथे मी बघतो दोनशे लोक आले ही मुंबई पत्रकारांची ताकद आहे माझ्यासाठी सलमानचा दिवस गौरवचा दिवस एक महत्वाचा दिवस अशा कारणामुळे आहे की माझ्या समोर अशी लोक आहेत जी सडोतीस वर्षापूर्वी चौतीस नाही सडोतीस एकोणीशे अठ्याऐंशी मध्ये मदे आलो। समोर आशी लोका है। साथी दर्शक मी पहिल्यांदा टाइम्स ऑफ इंडिया मध्ये आलो माझ्या समोर अशी लोक आहेत जे त्या काळात माझ्यासाठी मार्गदर्शक झाले आणि त्यांचा सन्मान मी माझा सन्मान करताय विशेष तर संदीपला विचारलो की कोणाला तुम्ही अवॉर्ड मी जेव्हा बघितलं की दाते सर आहेत अरे वा माझी पत्नी पण सागरिका पण अरे दाते सर आहेत ना अरे व्हेरी गुड त्यांना माझा अभिनंदन द्या तर माझा अभिनंदन आहे सागरिका पण अभिनंदन तुमच्या बरोबर आहे कारण की मी सांगित की दाते विशिष्ट ऑफिस मध्ये रेग्युलरली दहा वाजता यायचे पत्रकार दोन तीन वाजता यायचे पण दाते सर दहा वाजता सांगते प्रत्येक पेपर वाचायचे पब्लिक ट्रान्सपोर्ट वर जेवढं त्यांचं लेखन आहे तेवढं एवढी ते त्यांची नॉलेज आहे कुठल्याही राजकारणामध्ये कुठल्याही नेत्यांकडे नाहीये देवेंद्र फडणवीसनी सर तुम्हाला कन्सल्ट करावं हे कोस्टल रोड हे सगळं ठीक आहे पण सरांचं एक वैशिष्ट्य त्यांच्या त्यांचं एक स्वप्न होत कि मुंबई सारख्या शहरात एक सायकल ट्रॅक असावा आणि मी त्या काळात एक सिटी लाईट एक पेज होत आमचं टाइम्स ऑफ इंडिया वा मुंबई शहराचे लहान लहान गोष्टी आम्ही त्याच्यात टाकायचो दाते सर नेहमी आम्हाला एक दाते सर आणि अजून त्यांच्याबरोबर होते ऑल्विन फर्नांडस ऑल्विनची जी म्हणजे पूर्ण मुंबईत वर जी पकड होती आणि दाते सरांचे जे ते जे, जे, जे सिटी लाईट करायचे तर महिन्यात एकदा ते सायकल ट्रॅक बद्दल नक्की एक त्यांचं आर्टिकल असायचं मुंबईत अजून तसं सायकल ट्रॅक झाला नाहीये सर नाही ना पण दाते सर आश्वस्त राहा या क्लायमेट चेंजच्या च्या व्ह्यू तुम्ही तीस वर्ष पुढे पुढे होता तुम्ही ते म्हणाला तेव्हा 1988 मध्ये जे लोक आज म्हणतात सो हॅट्स ऑफ टू यू सर आई थिंक दे शर्ट आणि ट्राउजर टाइप राईट आज कोण एआय बद्दल संदीप ना म्हणत होता की एआय नंतर लोकांची नोकरी मला अजूनही आठवण आहे तुम्हाला आठवण असेल की नाही माहित नाही एकोणीशे अठ्याऐंशी किंवा नव्वद मध्ये टाइम्स ऑफ इंडिया मध्ये कम्प्युटर आले पहिल्यांदा आणि युनियनचे लोक आर जे मेहताचे लोक होते ते आले आणि आम्हाला सांगितलं की पेन डाऊन स्ट्राईक करा की आम्हाला कंप्युटर नकोय त्याच्यात लोकांची नोकरी जाणार स्ट्राईक केली पण नोकरी आमचे अजून तसेच राहिले त्या काळात कमीचे कमी पत्रकारची तेवढी तरी ताकद होती की ओव्हरनाईट कोणाला नोकरी काढत नव्हते आता काय होत ते वेगळी गोष्ट आहे पण त्या काळात मला अजूनही आठवण आहे ते कम्प्युटर आले पहिल्यांदा आता सर वर गेले की नाही मला माहित नाही टाईपरायटर त्यांचा होता नेहमी पण एआय एआयचा तुम्ही फायदा घ्या त्यामुळे पुष्कळ बेनिफिट्स पण असतात कोणाची नोकरी अशी जाणार नाही नोकरी जातात आमच्या झाले जा जा त्यांना वाटत हे व्यवसाय आहे मला वाटत नाही आमच्या एका युग चे जे पत्रकार होते त्यांना एक प्रोफेशन बँक एम्प्लॉयमेंट होती एक प्रेम होती। एक कमिटमेंट होती आणि त्याच्यामुळे आम्ही पत्रकार झालो आणि दाते सर इज इज अन एक्झाम्पल ऑफ दॅट जर्नलिझम सर हॅट सॉफ्ट पण इथे फक्त दाते सर नाही आहेत माझे जुने मित्र आज पुष्कळ भेटले आहेत जतीन देसाई जतीननी जे काम इंडिया पाकिस्तानच्या के भीतीने केलंय आता इंडिया पाकिस्तान ऑपरेशन सिंधूर नंतर असं वाटतं की प्रत्येक पाकिस्तानी हा देशाचा दुश्मन आहे पण कित्येक फिशरमॅन आहेत जे अडकले आहेत पाकिस्तान मध्ये आणि पाकिस्तानच्या जेल मध्ये आहेत सरकार त्यांच्यासाठी तेवढं करत नाही ताकद आहे जतीन सारख्या लोकांची माझे अजून एक मित्र आहे तिथे प्रकाश मी प्रकाशला बघून असं बघतो प्रकाशचा चेहरा आता बाळासाहेब सारखा दिसत पण लागलाय एवढं वर्ष तुम्ही शिवसेनेवर लिहून मला वाटतं प्रकाश कुठे बर ना कुठे बघा ना तुम्ही जरा बघा प्रकाशचा म्हणजे क्रॉस बिटवीन राज ठाकरे आणि बाळासाहेब प्रकाश अकोलकर बरोबर जाताना विजंती म्हणाले मंत्रालयाला जाताना अनेक ठिकाणी जाताना पुष्कळ मला शिकायला मिळाला सो थँक यू प्रकाश मला अजूनही आठवण आहे आम्ही एक मोठी स्टोरी केली आणि शरद पवार अजूनही आम्हाला म्हणतात की तुमच्यामुळे मी प्रधानमंत्री झालो नाही ती स्टोरी काय मी नंतर तुम्हाला सांगेन आणि ती स्टोरी कोणी दिली आता सांगू शकतो आम्ही विलासराव देशमुखने ती आम्हाला स्टोरी दिली आम्हाला त्या आम्हाला कल्पना जाऊन या स्टोरीचा कुठला किती इम्पॅक्ट होणार कसा होणार माझे अजूनही एक मित्र इथे बसले पहिल्यांदा मला वाटतं एक दहा पंधरा दिवसाच्या दौऱ्यावर आम्ही गेलो सगळे साखर सम्राट जे होते महाराष्ट्राचे त्यांच्यावर आम्ही प्रोफाईल केली मग आम्ही कोकणात गेलो कोकण रेल्वे तेव्हा सुरू होणार होता श्रीराम वेरणेकर आहेत त्यांचे वडील पण ज्येष्ठ फोटोग्राफर होते रात्री काय करायचो आम्ही असं पण त्या काळात एक साथी होती त्या काळात ब्रेकिंग न्यूज नव्हती विशेष म्हणजे चोवीस तासाचे सुरू आवाज होतो चॅनल झाले त्याच्यानंतर खूप पण खरी जी बातमी आहे ते तुमच्यापर्यंत पोचत नाही मी इंग्रजीत म्हणतो नॉइस हॅज रिप्लेस न्यूज आणि सेन्सेशन हॅज रिप्लेस सेन्स सनसनी म्हणा टीआरपी टीआरपी म्हणून टीआरपी शुड बी टेलिव्हिजन रिस्पेक्ट पॉइंट टेलिव्हिजन रेटिंग आज जो रिस्पेक्ट असावा तो कमी एक क्रेडिबिलिटी असावी एक विश्वसनीयता की तुम्ही एक पत्रकार दाते सर सरांसारख्या काही टाइम्स ऑफ इंडिया मध्ये लिहिलं तर लोकांचा त्याच्यावर विश्वास आसा, असायचा विश्वास हा मोठा एक फरक झालाय तो, तो मुंबईतच देशाभरात आहे दुनियात आहे कारण की पत्रकारिता धंदा झाला अजूनपर्यंत नाही पण स्पॉन्सर्स आणा पेड न्यूज करा कुठल्याही नेत्यांना कस प्रमोट करा पण पत्रकारी नाही नेते पण मला वाटत कुठे ना कुठे ते पण एक फरक आला आहे मला अजूनही आठवण आहे एकोणीसशे नव्वद किंवा एक्याण्णव साली स्टेडियम वर जाऊन क्रिकेट पिच त्यांनी खोदलेली त्या काळात पाकिस्तानच्या विरोधात तेव्हा पण पाकिस्तानचा विरोध व्हायचा पिच खोदलेली आणि मी एक आर्टिकल लिहिलेलं टाइम्स ऑफ इंडिया मध्ये आणि बाळासाहेब बारा ठाकरे माझ्यावर खूप ते मला माझ्या वडिलांना ते ओ ओळखायचे त्यांनी मला माझ्या वडिलांना फोन केला एकदा काय करतोय तुझा मुलगा माझ्या विरोधात एवढा लिहितोय आणि तो पण क्रिकेटवर क्रिकेटचे ते प्रेमी आहेत म्हणून ते लिहितात आणि तुम्ही ती क्रिकेटची पिच खोदली कसलं आहे काय क्रिकेट प्रेमी माझे वडील तसे स्पष्ट बोलणारे होते पण तरीही एका महिन्यानंतर बाळासाहेब ठाकरे मला फोन आला तू एक महिन्यापासून मला भेटायला आले नाही तर मी म्हणा सर तुम्ही खूप रागवला आहात ते राग ठीक आहे पण यायला भेटायला ये ना आणि भेटायला गेलो आज जर नेत्यांना नेत्यांच्या विरोधात तुम्ही काही लिहिणार नेत्या तुम्ही असे नेते झाले एवढे इन्टॉलरंट झाले ते तुम्हाला ना भेटणारी नाही तू तू लेफ्ट विंग आहेस तू राईट विंग आहेस तू देशद्रोही आहे हा एक नवीन शब्द झालाय पत्रकारिता तुम्ही कुठल्या नेत्यांच्या विरोधात काय लिहिलं तर तुम्ही देशद्रोही झाला शरद पवारांनी मला एकदा मुंबईच्या दंगलीनंतर प्रेस कॉन्फरन्स मधून काढलेलं काही प्रश्न मी विचारले पण त्याच शरद पवारांनी दोन तीन दिवसानंतर मला फोन करून म्हणाले माझी चूक झाली किती नेते आता आहे ते असं म्हणतील की माझी चूक झाली किती पत्रकार आहेत जे प्रश्न विचारणार आणि किती नेते आहेत जे प्रेस कॉन्फरन्स घरी प्रेस कॉन्फरन्स करणार आता वन वे कम्युनिकेशन आहे त्याच्यावरती आम्ही दुसऱ्या दिवशी एक म्हणजे एक एक मराठी पत्रकार संघाने एक पूर्ण एक वेगळा कार्यक्रम घ्यावा की नेत्या आणि पत्रकार मध्ये जे संबंध आहेत काय प्रकाराचे व्हावे आम्ही मित्र नाही आहोत पण आम्ही दुष्पर आता असं झालंय एवढा वादविवाद झालाय एवढा धुवीकरण झालंय समाजात आप पार्टी आता राहुल कॉन्फरन्स मध्ये आमची पत्रकार मौसमी सिंग चांगली पत्रकार आहे प्रश्न विचारते राहुल गांधीला प्रश्न विचारलाय एका प्रेस कॉन्फरन्स मध्ये राहुल गांधी चिडले आणि म्हणाले अरे हे बीजेपी का सवाल आहे का सवाल है पण अशी म्हणजे पण त्या काळात तस नव्हत त्या काळात सारखे माझे एडिटर होते एकोणीसशे मध्ये इथे टाइम्स ऑफ इंडिया मध्ये मला वाटतं देशाचे पहिले एन्व्हायरमेंट जर्नलिस्ट एनवायरमेंट जर्नलिस्ट आणि जे काम त्यांनी मिललँड्स वर केलं मुंबई वर केलं मीना मीना पुस्तक मीनानी लिहिलं मुंबईच्या अशी कित्येक नावं आहेत प्रकाश जोशी दिलीप सावरे खूप नाव आज माझ्या समोर येत आहेत फर्स्ट फ्लोर वर महाराष्ट्र टाइम्स ऑफिस होत तिथे जाऊन मी प्रताप प्रकाश आकोळकर गोविंद कलवडकर सर अशी मोठी नाव अशोक जैन कुमार केतकर अरुण टिकेकर बोलो काय कायदा मी मी पहिल्यांदा टाइम्स ऑफ इंडियाच्या मीटिंग मध्ये माझ्या समोर गिरीलाल जैन दुसऱ्या बाजूला अरविंद दास स्वपन दास गोप्ता अजित नाईक आणि त्यांच जे लेखन होत ज्या प्रकार आणि एक कमिटमेंट होती मला अजूनही आठवण आहे कि गिरीलाल जैन एडिटोरियल मीटिंग करत आणि त्यांचा जो सेक्रेटरी आहे त्यांच्याकडे सर सर आपको मीटिंग रोकनी पडेगी युल हैव टू स्टॉप मिट

असंच चालत ते आता एंटर नसतात न्यूज मॅनेजर झाले जे मालकांना पाहिजे अंबानी अडाणी मी राहुल गांधी नाही त्यांच्या विरोधात नाहीये पण जेव्हा तुम्ही पत्रकारितेत येता अडाणी असो अंबानी अडा, असो तुम्हाला कळायला पाहिजे की पत्रकारितेत इज अबाउट जर्नलिज्म एक प्रॉडक्ट नाहीये तुमचं एक कमर्शियल प्रॉडक्ट नाहीये जे तुम्ही हा एक मोठा हक्क आहे ते मला वाटत त्यांना कळत नाही आणि त्यांना वाटत एक एडिटर आला दुसरा तर येणारच त्याला काढलं दुसऱ्याला आणायचं तर हे मोठे प्रश्न आहेत मला वाटतं मुंबई पत्रकार संघाने कदाचित त्याच्यावर एक सिरीज करावी एक सेमिनार करावे किंवा एक डिस्कशन करावे सेमिनार सोडा आता सेमिनारचं पण युग गेलोय डायरेक्ट प्रश्न विचारायची कुठे ना कुठे एक वाईट पेपर तयार करायला की आमच्या समोर चॅलेंजेस काय आहे पण खर आज जेव्हा काही पत्रकारांचा एक सम्मान केला तेव्हा मला वाटत कि पत्रकारिता अभी भी जिंदा है अजूनही खूप पत्रकार चांगलं काम करतात बीड प्रकरणात नंतर बघा ना तिकडच्या लोकल पत्रकारांनी खूपच चांगलं काम केलं बीडच प्रकरण लोकांपर्यंत पोहोचलं दिल्ली पर्यंत पोहोचलं कारण की तिकडच्या डिस्ट्रिक्ट आणि लोकल जर्नलिस्ट खूपच चांगलं काम केलं आणि त्यांच्या समोर प्रेशर पण असतात दिल्लीत किंवा मुंबईत ओल्ड लेडी ऑफ बोरीबंदर मध्ये बसून किंवा दिल्लीत बसून तेवढा प्रेशर नसतं जेवढ्या त्या डिस्ट्रिक्टरेस्पॉट आणि तरीही ते फर्स्ट क्लास काम करतात पत्रकारिता अभिजिंदा आहे कारण की मी पुष्कळ लोक म्हणणारे पत्रकार अभि पत्र काय म्हण ते पण खरं नाही हा भी सही है पण पत्रकारिता अभी भी जिंदा है आणि म्हणून तुम्ही अस कार्यक्रम आज आयोजित केलाय त्याबद्दल अभिनंदन कारण की जेव्हा तुम्ही अशा मोठ्या पत्रकारांना कुलकर्णी सर दाते सर यांचा सन्मान करता तुम्ही पत्रकारितेचा सन्मान करताय आज आणि हा ही एक मोठी गोष्ट आहे आणि ह्या महाराष्ट्र मध्ये पत्रकारिता एक लेगस्टी आहे विरासत आहे एक एक इतिहास आहे जे बाकी कुठल्या जागेत मी जातो बंगालमध्ये कदाचित अस अ, एका काळी होता आता तेही नाहीये पण आता आजच्या क्षणात पुष्कळ कमी राज्य राहिले एवढा मोठा गौरवशाली इतिहास आहे जो महाराष्ट्र कडे आहे जेव्हा तुम्ही पत्रकार बघता तुम्ही हा जो एक तुमचा हा जो मशाल आहे आज मशाल पण म्हणणं कदाचित लोक म्हणतील तुम्ही कुठल्या पार्टीचे मला मला अजूनही म्हणजे फरक एवढा झालाय एकोणीसशे अठ्याऐंशी मध्ये प्रकाश जोशी माझ्या बरोबर एकदा टाइम्स ऑनिया मध्ये न्यूजरूम मध्ये बसलेले आणि प्रकाश मला म्हणाले मी प्रकाश महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल आम्ही बोलतो आता प्रकाश मोठे आर्टिस्ट झाले त्या काळात मी बोलवतोय ते म्हणाले महाराष्ट्राच्या राजकारणात काय होत नाही राजदी जास्त जास्त होत ना काँग्रेस मध्ये काय काँग्रेसचा नेता कुठल्या दुसऱ्या काँग्रेसच्या नेत्याला पाठवतो आता वैजयंतीने उदाहरण दिलं जेव्हा शरद पवारांच्या विरोधात पूर्णपणे झालेला पण जास्त काय होत नाही एकदम स्टेबल आहे गेल्या दहा वर्षात आम्हाला कळले की महाराष्ट्र केवढ स्टेबल आहे सगळे महाराष्ट्राचे जेवढे नेते आहेत ते शतरंज के खिलाडी झालेत कोणाला कसं पाळायचं प्रत्येक कुठल्या पक्षाला कसं तोडायचं त्याच्याबरोबर पैशांची राजकारण ह्या महाराष्ट्रात सुरू झालंय अत्यंत दुर्दैवी पण पत्रकार अजून मला वाटत त्यांनी पूर्णपणे कमर आपली तोडली नाहीये म्हणजे चार दिवसानंतर पन्नास वर्ष होती आणीबाणीची आणि त्या काळात काय झालं काय नाही झालं सगळ्यांना माहिती आहे है। माझे जुने मित्र आर के लक्ष्मण द ग्रेट आर के लक्ष्मण इथे बसायचे ते मला सांगत होते प्रत्येक कार्टून सेन्सरशिप साठी पण तरीही पुष्कळी महाराष्ट्र आहेत ज्यांनी आणीबाणीचा विरोध केला आणि मला वाटतं अजूनही कोणी सत्तेचा कुठली पार्टी असा जर त्यांनी सत्तेचा दुरुपयोग केला तर पत्रकारांनी त्यांच्या विरोधात आवाज उठवायची क्षमता आणि ताकद दाखवायला पाहिजे that is real journalism instagram च्या जनरेशन मध्ये पण पत्रकारिता होऊ शकते चांगली पत्रकारिता होऊ शकते वन्स अगेन थँक यू वेरी मच खरं सांगतो आज तुम्ही माझा एका प्रकारे गौरव केला आहे मला एक संधी दिली माझा तुम्ही आज सम्मान केला एका प्रकारे इथे हो माझी मराठी तेवढी चांगली नाहीये जी एवढी वर्षापूर्वी होती दिल्लीत जास्त मराठी बोलण्याचा एक साहिल जोशी मुंबईत सुरू केलंय त्या कारणामुळे मला थोडा तरी प्रॅक्टिस मिळते आणि जसे माझे वडील मला नेहमी म्हणायचं जर तुला रन करायची असेल तर पहिली प्रॅक्टिस तरी करावी लागेल तर मी चॅट जी पी टी कडे मी आर्टिकल म्हणजे आजच्या भाषणे बद्दल मी चॅट ला काही प्रश्न नाही आणि तो भाषण मी तयार केलेलं मराठीत पण मी म्हणालो आजच्या दिवशी मोकळेपणाने तुमच्या समोर मी आलो आणि थँक्यू व्हेरी मच नमस्कार